तुमचे सर्वांचे उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवयाची खीर. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. त्यासाठी शेवया घेतल्या, विलायची घेतली, मनुके घेतलेले आहे, बदाम, काजू, पिस्ता आणि साखर, त्याबरोबर केशर घेतलेलं आहे, थोडंसं दूध घेतलेलं आहे. तर कढईत आपण ते तूप टाकून घेतलेलं आहे. त्यात काजू, बदाम, पिस्ता व्यवस्थित बारीक गॅसवरती परतून घेऊया. व्यवस्थित परतून झालेलं आहे तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्यात टाकते मी शेवया. शेवया पण छान अशा परतून घ्यायच्या. अगदी शेवयाला ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायच्या. बघू शकता ब्राऊन कलर आलेला आहे शेवयाला. तर आपण त्यात टाकूया दूध. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायची. त्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत बदाम, पिस्ता, काजू आणि विलायची पावडर टाकणार आहोत. मनुके टाकून घेतले, साखर टाकून घेत आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. सर्व खीर व्यवस्थित हलवून घ्यायची. त्यानंतर त्यात टाकते मी थोडंसं केशर. तर बघू शकता खिरीला अशी छान अशी बारीक गॅसवरती उकळी घेतलेली आहे. छान अशी आपली खीर बनून रेडी झालेली आहे. तर तुम्ही पण अशी खीर एकदा ट्राय करून बघा आणि आपली रेसिपी जर आवडली तर रेसिपीला खिरीच्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भे भेटू छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.